Good afternoon everyone. Good afternoon. चला, स्क्रीन क्लिअर आहे का सांगा एकदा. ओके, व्यवस्थित तुम्हाला स्क्रीन दिसत आहे का? चॅट बॉक्समध्ये सांगा. आवाज क्लिअर आहे का? ठीक आहे, तर सुरुवात करूयात आपल्या आजच्या सेशनला. आज आपण पाहणार आहोत स्वाध्याय 1.3. ठीक आहे, 1.3 मधील पहिला प्रश्न पहा. पुढील पैकी शतकस्थानी 7 असणारी व भिन्न अंकांपासून तयार झालेली सर्वात मोठी 5 अंकी संख्या कोणती? आपल्याला काय सांगितलंय ते व्यवस्थित पाहायचं आहे. शतकस्थानी 7 असणारी, पहिला मुद्दा काय तर शतकस्थानी 7 असणारी, ही पहिली कंडिशन आहे, पहिली अट आहे की शतकस्थानी 7 असायला हवं. काय असायला हवं? 7. ठीक आहे. त्यानंतर भिन्न अंकांपासून तयार झालेली, दुसरा पॉइंट काय, दुसरी अट काय, तर भिन्न अंकांपासून ती संख्या तयार व्हायला पाहिजे. त्यानंतर सर्वात मोठी 5 अंकी संख्या कोणती, तर सर्वात मोठी 5 अंकी संख्या कोणती असं आपल्याला विचारलेलं आहे. आता तुम्ही चारही ऑप्शन पाहिले तर चारही ऑप्शन मध्ये भिन्न अंकांपासून तयार झालेली आहे संख्या. त्यानंतर शतकस्थानी 7 आहे, पण तिसरी जी अट आहे की सर्वात मोठी 5 अंकी संख्या कोणती, तेच आपल्याला उत्तर शोधून काढायचंय. बघा मग आता इथं 12,000, इथं 19,000, इथं 18,000 आणि इथं 19,000. आता असं का केलं तर ट्रिक न जायचं बाळांनो, सगळ्या ज्या संख्या आहेत त्या सगळ्या संख्या 5 अंकी संख्या आहेत. मग डावीकडील 2 अंक पहा, ठीक आहे, मग 2 अंक, मग इथं 12,000, 19,000, 18,000 आणि 19,000. मग हे जे आहे 12,000 आणि 18,000 या बी आणि डी मध्ये जे ऑप्शन आहेत ज्या संख्या आहे त्याच्यापेक्षा लहान आहे, मग त्या इथंच काय करणार आपण, कट करणार. ओके, यांच्याकडे पाहायचं नाही कारण की त्या आपला आन्सर नाहीये, त्या लहान संख्या आहेत. आपल्याला शोधायला सांगितले सर्वात मोठी 5 अंकी संख्या. मग या ठिकाणी 19,000, या ठिकाणी 19,000, 7 हा शतक स्थानी दोन्हीकडे, मग त्या पुढचा अंक पाहायचा दशक स्थानचा, इथं 8 आणि इथं 2 आहे. सो फायनल आन्सर काय असणार, बी असणार, कारण की 2 पेक्षा 8 मोठं आणि त्याच्यामुळे ऑप्शन नंबर बी तुमचं अचूक उत्तर राहणार.
इथं पहा 19,782 आणि इथं 19,728. सो सर्वात मोठी 5 अंकी संख्या जी आहे ती आहे 19,782. हे तुमचं अचूक उत्तर असणार आहे दिलेल्या प्रश्नाचं. या ठिकाणी शतकस्थानी 7 सुद्धा आहे, भिन्न अंकांपासून तयार सुद्धा झालेली संख्या आणि दिलेल्या ऑप्शन पैकी सर्वात मोठी संख्या आहे आणि त्याच्यामुळे ऑप्शन नंबर बी तुमचं अचूक उत्तर राहणार. चला लिहून घ्या बाळांनो, पटकन लिहून घ्यायचं तुम्हाला. लिहून घ्या सर्वांचं. चला कमेंट मध्ये सांगू शकता तुम्ही. आता क्लिअर? चला क्लिअर झालंय स्क्रीन? ठीक आहे, ओके. चला नेक्स्ट एक्झाम्पल घ्या, पुढचं उदाहरण. चला पुढचं उदाहरण घ्यायचं बाळांनो. 0, 3, 6, 7, 9 या अंकांची पुनरावृत्ती न करता बनलेल्या, बघा प्रश्न काय म्हणतोय की पुनरावृत्ती न करता बनलेल्या 5 अंकी मोठ्यात मोठी कमाल संख्येमधील व लहानात लहान संख्येमधील अंतर आहे. आपल्याला हे दिलेले आहेत 5 अंक आणि या 5 अंकांपासून तुम्हाला सर्वात मोठी 5 अंकी संख्या आणि सर्वात लहान 5 अंकी संख्या या ठिकाणी तयार करायची आहे. म्हणजेच दिलेल्या अंकांपासून कमाल अंकी संख्या, कमाल 5 अंकी संख्या आणि किमान 5 अंकी संख्या तुम्हाला तयार करायची आहे. ठीक आहे, चला आपण करूयात. पहा अंक या ठिकाणी आपण लिहून घेऊयात. अंक आहेत 0, 3, 6 हे दिलेले अंक आहेत. या प्रश्नात दिलेले अंक आपण लिहून घेतले. आता आपण सर्वात मोठी 5 अंकी संख्या तयार करूयात. मग सर्वात मोठी संख्या तयार करताना दिलेले अंक तुम्हाला उतरत्या क्रमाने लिहायचे असतात. मग उतरत्या क्रमाने तुम्ही मांडले की झाली तुमची सर्वात मोठी 5 अंकी संख्या. ठीक आहे. मग सर्वात मोठा अंक आहे 9, त्यानंतर 7, त्यानंतर 6, 3 आणि 0. ही झाली सर्वात मोठी 5 अंकी संख्या. आता तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात लहान 5 अंकी संख्या तयार करून घ्यायची आहे. सर्वात लहान 5 अंकी संख्या. मग लक्षात ठेवा की सर्वात लहान तुम्ही संख्या जेव्हा करताय मग किती अंक असू देत, सर्वात लहान संख्या तयार करताना दिलेले जे अंक आहेत ते तुम्हाला चढत्या क्रमाने मांडायचे असतात. ठीक आहे, चढत्या क्रमाने मांडा आणि त्यानंतर चला स्क्रीन क्लिअर दिसते का बाळा? स्क्रीन क्लिअर दिसत आहे? ओके. पहा मग काय करायचं आहे की सर्वात लहान संख्या तयार करताना दिलेल्या अंकात 0 आला तर तो कुठून लिहायचा, डावीकडून दुसऱ्या स्थानी. ठीक आहे, मग ही गोष्ट लक्षात ठेवायची त्या ठिकाणी. मग सर्वात पहिल्यांदा अंक कोणता येणार, 3, त्यानंतर 0 येणार. ठीक आहे, 3 त्यानंतर 0, 6, 7, 9 म्हणजे 30,679 ही तुमची सर्वात लहान 5 अंकी संख्या तयार झाली. ठीक आहे, चला आणि आता मग काय अंतर काढायला सांगितले. अंतर म्हणजेच काय, तुम्हाला फरक काढायचा आहे, वजाबाकी करायची, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची आहे. मग या ठिकाणी पहा, आपली संख्या 97,630 ही सर्वात मोठी 5 अंकी संख्या दिलेल्या अंकांपासून आपण तयार केली. आता सर्वात लहान 5 अंकी संख्या 30,679, दोघांची वजाबाकी करायची. स्क्रीन दिसत आहे मला सांगा. ठीक आहे, आता दिसतेय का सांगा? थोडस ब्लर होईल का? ओके, दिसेल दिसेल तुम्हाला. बघा आता, चला आता स्क्रीन क्लिअर आहे का बाळांनो?
क्लिअर? आता बघ आर्यन, ओके आता क्लिअर आहे. ठीक आहे. पहा आता या ठिकाणी आपण वजाबाकी करून घेऊयात. 0तून 9 जाणार नाहीयेत म्हणून 3 कडून हातचा उसना घेऊया. मग इथं यानं हातचा समोरच्याला दिला म्हणजे 0ला दिला, इथं झाले 10, इथं राहिले 2. मग 10 मधून 9 गेला, किती राहिले 1. 2तून 7 जात नाही, परत आपण काय करणार, शेजारच्याकडून हातचा उसना मागणार. मग इथं राहिले 5, इथं राहिले झाले किती 12, एकावर 2 12, 12 मधून 7 गेले 5 शिल्लक राहिले. ठीक आहे. आता 5 मधून 6 जात नाहीत, मग परत शेजारच्याकडे हातचा उसना मागायचा म्हणजे 7 कडे. मग त्यानं एक समोरच्याला दिला, इथं झाले 15, पण इथं राहिले 6. मग 15 मधून 6 गेले 9 राहिले, 6 मधून 0 गेला 6 राहिले, 9 मधून 3 गेला 6 राहिले, म्हणजे 66,951 हे तुमचं फायनल आन्सर असणार आहे. कळलं? असा ऑप्शन पहा, 66,951, ऑप्शन नंबर सी तुमचं अचूक उत्तर राहणार. ठीक आहे, अशा पद्धतीने उत्तर काढायचं तुम्हाला. चला लिहून घ्यायचंय, घ्या पटकन. ओके, नेक्स्ट एक्झाम्पल बघा. पुढचा प्रश्न 1.3 मधला पुढचा प्रश्न पहा. 135 आणि 153 या संख्येमधील 3 या अंकाच्या स्थानिक किमतीतील हा फरक आहे. आपल्याला संख्या दिलेल्या आहेत, त्या संख्येतील अंक तुम्हाला पाहायचे आहेत व्यवस्थित कोणत्या स्थानी आहेत. तर 135 मध्ये 3 हा जो आहे दशक स्थानी आहे. ठीक आहे. त्यानंतर 153 मधील हा जो 3 आहे तो एकक स्थानी आहे आणि या संख्येमधील 3 या अंकाच्या स्थानिक किमतीत हा फरक आहे. म्हणजे आधी तुम्हाला त्या संख्येतील काय करायचे, जे अंक दिलेले विचारलेले त्या अंकाची स्थानिक किंमत काढून घ्यायची आहे. मग पहा, अंकाची स्थानिक किंमत काढून घेतल्यानंतर तुम्हाला फरक काढायचा आहे, वजाबाकी करायची आहे. 135 या संख्येतील 3 हा जो आहे तो दशक स्थानी आहे आणि म्हणून याची स्थानिक किंमत काय असणार बाळांनो, 30 असणार. ठीक आहे, 3 गुणिले 10 30. आणि हा जो 153 आहे या संख्येतील हा जो 3 आहे तो एकक स्थानी आहे म्हणून याची स्थानिक किंमत झाली 3. आता आपण दोन्ही संख्येतील जे अंक आपल्याला विचारले होते त्याच्या स्थानिक किमती काढून घेतलेल्या आहे. आता आपण फरक काढून घेऊया. 30 मधून तुम्हाला 3 वजा करायचे आणि तुमचं उत्तर काय असणार, 27. 30 मधून 3 गेले 27. तो ऑप्शन नंबर सी तुमचं करेक्ट आन्सर असणार. ठीक आहे, ऑप्शन नंबर सी तुमचं करेक्ट आन्सर असणार. चला पटकन लिहून घ्या.
व्हेरी गुड बेटा, व्हेरी नाईस. चला खूप छान. चला दिसतंय ना सगळ्यांना व्यवस्थित? ठीक आहे, ओके, व्हेरी गुड. चला नेक्स्ट एक्झाम्पल घ्या. मग पुढचा प्रश्न पाहूयात आपण. पुढचा प्रश्न आहे चौथा. 27,307 या संख्येतील 7 या अंकाच्या स्थानिक किमतीमध्ये किती अंतर आहे? बघा आपल्याला काय विचारलेलं आहे की 7 या अंकाच्या स्थानिक किमतीमध्ये किती फरक आहे. ठीक आहे, मग आपल्याला संख्या लिहून घ्यायची आहे. कोणती आहे आपल्याला दिलेली संख्या? तर 27,307. 7 हा अंक पहा बाळांनो, 7 हा अंक एकक स्थानी आहे, तसेच 7 हा अंक जो आहे तो हजार किंवा सहस्त्र स्थानी आहे. याला हजार म्हणतात किंवा सहस्त्र स्थान असं म्हणतात, त्या ठिकाणी आहे. मग 7 जो आहे तो एकक स्थानी 7च त्याची स्थानिक किंमत असणार आणि हा जो 7 हजार स्थानी आहे त्याची स्थानिक किंमत असणार 7000. ठीक आहे, पहा याची स्थानिक किंमत ही आणि याची ही. स्थानिक किंमत ही स्थानांवरून, संख्येतील अंकाच्या स्थानांवरून ठरवली जाते. ओके, आता आपल्याला अंतर काढायचे, फरक काढायचे म्हणजे वजाबाकी करायची आहे. 7000 मधनं तुम्हाला -7 7 करायचे, 3 9 9 6 1, बघा 6993 असं तुमचं फायनल आन्सर असणार. ठीक आहे, 6993 हे तुमचं अचूक उत्तर असणार या प्रश्नाचं. बघा असा ऑप्शन नंबर ए मध्येच आपलं अचूक उत्तर आहे. सो ऑप्शन नंबर ए आपलं करेक्ट आन्सर राहणार आहे. ठीक आहे, चला झालं लिहून? Okay, very good. Next example देऊ मग. चला घ्या पुढचं उदाहरण.
पुढचं उदाहरण घ्या. पाचवं उदाहरण, 9, 7, 0 आणि 4 या अंकांचा वापर करून 4 अंकांच्या मोठ्यात मोठ्या आणि लहानात लहान संख्येतील तफावत. बघा, मी तुम्हाला आधी सांगितलंय अंतर किंवा फरक किंवा तफावत हा यापैकी एखादा शब्द आला असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला वजाबाकी करावी लागते. मग या ठिकाणी पहा, 9, 7, 0, 4 अंक या ठिकाणी लिहून घ्या. अंक तुम्हाला या ठिकाणी 4 अंक दिलेले आहेत, ते कोणते? तर 9, 7, 0, 4 हे 4 अंक तुम्हाला दिलेले आहेत. आणि या 4 अंकांपासून तुम्हाला मोठ्यात मोठी 4 अंकी संख्या तयार करायची आहे आणि लहानात लहान 4 अंकी संख्या तयार करायची आहे. मग मोठ्यात मोठी संख्या तयार करताना लक्षात ठेवा, आपल्याला दिलेल्या अंकांचा उतरता क्रम करायचा असतो आणि लहानात लहान संख्या तयार करताना दिलेल्या अंकांचा चढता क्रम तुम्हाला मांडायचा असतो. पण जर 0 अंक आलास तो डावीकडून दुसऱ्या स्थानी मांडायचा, हे लक्षात घ्यायचंय. आता आपण डायरेक्टली 4 अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार करून घेऊयात. 4 अंकी मोठ्यात मोठी संख्या, तेही दिलेल्या अंकांपासून. ठीक आहे, ओके. चला मग 9 7 4 0 म्हणजे 9740 अशी आपली मोठ्यात मोठी 4 अंकी संख्या तयार झालेली आहे. आता आपण 4 अंकी लहानात लहान संख्या तयार करून घेऊयात. 4 अंकी लहानात लहान संख्या. मग या ठिकाणी 4 0 7 9 म्हणजे 4079 आपली लहानात लहान 4 अंकी संख्या या ठिकाणी तयार झालेली आहे. आता हा बघा शब्द तफावत, तफावत म्हणजे फरक, तर आपल्याला फरक काढायचा म्हणजेच वजाबाकी करावी लागणार. ठीक आहे, या ठिकाणी आपण वजाबाकी करून घेऊयात. 9740 वजा 4079. चला पटकन उत्तर सांगा. आर्यन शिंदे बेटा, झटपट उत्तर तुम्हाला सांगायचंय, अतिशय सोपं आहे. आता फक्त वजाबाकी ठेवली तुम्हाला या ठिकाणी करायला. ठीक आहे, 9 मधून 0 जात नाही, तुम्हाला काय करावं लागेल, 4 कडून हातचा उसना घ्यावा लागेल. इथं राहिले 3, इथं झाले 10. मग 10 मधून 9 गेले, 1 राहिला. आता 3तून 7 काही जात नाहीत, मग आणखीन शेजारच्याकडे जा, शेजारच्या या संख्येकडून एक हातचा उसना घ्यायचा, इथं राहिले 6, इथं झाले 13.
ठीक आहे, आलं का लक्षात? हा, मला बोलत राहा चॅट बॉक्स मध्ये, मग लक्षात येणार. मग बघा 13तून 7 काही जात नाही, परत आपल्याला काय करावं लागणार, 13तून 7 जातात ना, 13तून 7 गेले 6 राहिले. लक्षात आलं? आता परत 6 मधून 0 गेला 6च राहिले, 9 मधून 4 गेले 5 राहिले, 5661. ऑप्शन नंबर पहा, येस, ऑप्शन नंबर डी आपला अचूक उत्तर राहणार. ठीक आहे, ऑप्शन नंबर डी आपला अचूक उत्तर राहणार. व्हेरी गुड आर्यन, करेक्ट आहे. चला अगदी बरोबर, खूप छान. चला झालं लिहून, ठीक आहे. नेक्स्ट एक्झाम्पल पहा. मग 1.3 मधील सहावा प्रश्न पहा, अतिशय महत्वाचा प्रश्न हा. जर ए ही बी च्या आधीची संख्या असेल तर कंसात दिलेले ए वजा बी आणि दुसऱ्या कंसात दिलेले बी वजा ए यांच्या किमती किती? अतिशय सोपं उदाहरण आहे, फक्त व्यवस्थित उदाहरण समजून घ्या. काय म्हणताय हे उदाहरण, तर ए ही बी च्या आधीची संख्या असेल, ए ही बी च्या आधीची संख्या असेल. आता ए ही बी च्या आधीची आहे, जर बी 4 असेल तर बी च्या आधीची ए ही संख्या आहे, मग बी ए काय असणार, 3 असणार. ठीक आहे, असं तुमच्या लक्षात आलं पाहिजे. बी जर 15 असेल तर ए किती असणार, 14. लक्षात आलं? बी जर 25 असेल तर ए काय असणार, 24. अशी कुठलीही संख्या तुम्ही फॉर एक्झाम्पल ए आणि बी सपोज करू शकता. ठीक आहे, फक्त व्यवस्थित त्याचा अर्थ लक्षात ठेवा, ए ही बी च्या आधीची संख्या आहे. ठीक आहे, मग आपण या ठिकाणी ए जर बी जर आपण 4 घेतला तर ए काय येणार, ए 3 येणार. का? तर ए ही बी च्या आधीची संख्या आहे, अगोदरची संख्या आहे, अशा पद्धतीनं. मग आता आपले कंस दोन दिलेले आहेत, ए वजा बी, दुसऱ्या कंसात आहे बी वजा ए. ठीक आहे, मग ए वजा बी, ए किती आहे 3, बी किती आहे तर 4. त्यानंतर दुसऱ्या कंसात बी बघा, बी ची व्हॅल्यू ठेवा 4, ए ची व्हॅल्यू आहे 3. आता 3 मधून 4 गेले, पटकन तुम्ही म्हणणार 1, पण या ठिकाणी बेरीज वजाबाकी चिन्हांचे नियम तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. पहा 3 हे अधिकचं आहे आणि 4चं चिन्ह आहे वजाचं, मग 3 मधून 4 तुम्हाला घालवायचे, पण मोठ्या संख्येचं चिन्ह येणाऱ्या उत्तराला द्यायचंय. मग मोठी संख्या आहे 4 आणि 4चं चिन्ह आहे वजाचं, म्हणून वजा 1 येणार. हा नियम लक्षात ठेवा, नियम फार महत्वाचा आहे बाळांनो. ठीक आहे, नियम फार महत्वाचा आहे आणि नियम लक्षात ठेवायचा आहे. आता या ठिकाणी 4 मधून 3 घालवा, तोच नियम आहे बरं का, तो नियम तुम्ही लक्षात ठेवला तो सुद्धा इथे यूज करा की विरुद्ध चिन्ह आहेत, एक अधिकचं एक वजाचं एक, क्रिया होणार वजा बाकीची, म्हणजेच इथं एक आलं उत्तर याचं. येणाऱ्या उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह, मोठी संख्या आहे 4 आणि 4चं चिन्ह काय असणार, अधिक आहे ना इथं, म्हणून याचं सुद्धा अधिक चिन्ह येतं, म्हणजे +1.
प्लसचं चिन्ह नाही देत त्याच्यामुळे ऍज it is 1 असंच राहणार. सो -1 + 1 -1, 1 असं याचं फायनल आन्सर असणार. आणि हे पहा ऑप्शन नंबर 1 मध्येच आपलं अचूक उत्तर आहे. इथं बघा बरेच जण 1 वजा 1 करतील तर उत्तर चुकणार. नियम इथं माहिती असणं गरजेचं आहे. विरुद्ध चिन्ह असेल 1 वजा 1 अधिक असं असेल किंवा 1 वजा 1 अधिक 1 अधिक 1 वजा असं असेल तर काय होतं, क्रिया होते वजाबाकीची आणि येणाऱ्या उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. ठीक आहे, मग लक्षात राहील इथं हा नियम. चला लिहून घ्या व्यवस्थित. चला लिहून घ्या, झालं की सांगा आर्यन. ओके झालं. चला आता पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न पहा, 70 ते 80 यामधील मूळ संख्यांची बेरीज किती? 70 ते 80 यांमधील मूळ संख्यांची बेरीज किती असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. मग आता या ठिकाणी तुम्हाला मूळ संख्या माहिती असणं गरजेचं आहे. मी पहिल्या क्लासमध्ये सगळ्या ज्या 1 ते 100 मधील 25 मूळ संख्या आहेत त्या तुम्हाला लिहून दिलेल्या आहेत, त्या तेवढ्या तुम्ही पाठ करायच्या. जर कोणी नवीन विद्यार्थी असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन येणारे व्हिडिओ पाहायला भेटतील. तसेच लाईव्ह सेशन सुरू झाला की त्याची लिंक तुम्हाला ऑटोमॅटिक तुमच्या युट्यूबला पडणार. त्याच्यामुळे जर नवीन विद्यार्थी कोणी पालक बघत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, आता पहा या ठिकाणी 70 ते 80 पहा, 70 ते 80 मधील मूळ संख्या आधी आपण लिहून घेऊयात. मूळ संख्या बरोबर 71, 73, 79. ठीक आहे, या काय आहेत 70 ते 80 मधील मूळ संख्या आहेत. आणि मूळ संख्या तुम्ही लिहिल्या की पुढे फक्त तुम्हाला बेरीज करायची आहे. या ठिकाणी 71, 73, 79 उभ्या मांडणीनं करा किंवा आडव्या मांडणीनं करा, तुमची मर्जी. ठीक आहे, चला 71, 73 अरे आणि 79. मग 9 3 12, 12 आणि 13, 13 ला 3. ठीक आहे, मग हातचाला 1, 7 3 21 आणि 1 22, 223 असं तुमचं उत्तर येणार. फक्त या प्रश्नामध्ये तुम्हाला मूळ संख्या व्यवस्थित पाठ असायला पाहिजेत. मूळ संख्या पाठ असलं की उत्तर पण मग बेरीज व्यवस्थित करा आणि उत्तर मग करेक्ट येणार.
सगळ्यात महत्वाच्या मूळ संख्या पाठ असणं. ओके, चला आणखीन एक सूचना, असंच जर तुम्हाला व्यवस्थित डीप तुम्हाला तयारी करायची असेल नवोदयची तर तुम्ही रघुकुल ऑनलाईन कोर्स जॉईन करू शकता नवोदयसाठीचा. तो तुम्हाला पाहायला भेटणार रघुकुल नवोदय ॲपवर. तुम्ही प्ले स्टोअरवरती जाऊन रघुकुल नवोदय ॲप तुमच्या मोबाईलवरती डाउनलोड करा आणि त्यानंतर तुम्हाला जो कोर्स हवाय तो तुम्ही परचेस करू शकता. जर तुम्ही मराठी किंवा सेमी माध्यमात शिकत असाल तर मराठी माध्यमाचं जी बॅच आहे त्याचा क्रमांक आहे 50वा, तो तुम्हाला खरेदी करायचा आहे. त्याचा डेमो कोर्स सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. 10 दिवसाचा डेमो आहे, तिथं तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चरची सुद्धा सुविधा आहे, आठवड्याला सराव परीक्षा आणि बऱ्याच काही फॅसिलिटीज तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यानंतर इंग्लिश माध्यमात जर शिकत असाल तर इंग्लिश माध्यमाचा सुद्धा स्वतंत्र कोर्स तिथं तुम्हाला अवेलेबल आहे, तो 60व्या क्रमांकाचा आहे. ठीक आहे, तर तो सुद्धा तुम्ही जर इंग्लिश माध्यमातील विद्यार्थी असतील तर तो जॉईन करू शकता आणि 10 दिवसाचा डेमो पहा, त्यानंतर तुम्ही वार्षिक बॅचमध्ये ऍडमिशन करू शकता. अशा पद्धतीने आजचं सेशन आपण इथंच थांबूयात. असंच तुम्हाला दररोज दुपारी 2 वाजता लाईव्ह सेशन पाहायला भेटेल आणि लिंक येण्यासाठी किंवा तुम्हाला लाईव्ह सेशन सुरू झाले का नाही हे माहिती कळण्यासाठी रघुकुल नवोदय क्लासेस या चॅनलला सबस्क्राईब करा.